छत्रपती संभाजीनगर शहरातील सुंदरनगर परिसरात दुर्गादेवीचे मंदिर बांधकामासाठी पश्चिमचे मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाठ यांनी दिला दहा लाखाचा निधी. सुंदरनगर भागातील रहिवासी यांनी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अंबादास मस्के यांच्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या बांधकामासाठी त्यांच्या संपर्क कार्यालयात वारंवार भेट देत गेले. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अंबादास मस्के यांच्या
तसे यांना आपण वारंवार या मिटमिटा, पडेगाव, भावसिंगपुरा या भागासाठी वारंवार आमदार साहेबांना प्रस्ताव टाकले, साहेब मला रस्ते द्या, साहेब मला ड्रेन द्या, साहेब माझ्या नागरिकांच्या काही समस्या त्या मानून घ्या. त्याबद्दल आपण काय म्हणणार?
खरोखरच आमदार साहेब आपल्या पडेगाव मिटमिट्याच्या पाठीशी खंबीरपणे आहे. खरोखरच साहेबांचा मी मनापासून धन्यवाद करतो. आज साहेबांना कमीत कमी तीन सभागृहाचं उद्घाटन चांगल्या राम मंदिराच्या याच्यात चा चांगल्या ठिकाणी आज तीन याच्या मंदिराचं उद्घाटन त्यांच्या हातचं झालं आणि हर्षदाताईच्या हातचं झालं. खरोखरच मी एक मी भाग्यवानच समजून का आम्हाला एक असा आमदार लागला.
पाठपुराव्यामुळे सुंदरनगर परिसरात दुर्गादेवीचे मंदिर बांधकामासाठी पश्चिम मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाठ यांनी दहा लाखाचा निधी देण्याचे आश्वासन दिले व ते पूर्णही केले. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून मंदिराचे काम अपूर्ण असल्यामुळे आज बावीस तारखेला मंदिराच्या बांधकामासाठी निधी मिळाला. सुंदरनगर रहिवाशांचा आनंद गगनात मावेना. तसेच आमदार संजय शिरसाठ यांची कन्या हर्षदाताई शिरसाठ
शिरसाटांच्या महाराज घेतून चाललेला आहे. त्यासाठी आमचे सगळे मस्के अण्णा असतील या आमले साहेब असतील, सगळ्यांनी खूप प्रयत्न केले आणि जेव्हा मंदिर जपतील तेव्हाच हिंदू धर्म अजून पुढे वळेल.
यांच्या हस्ते उद्घाटनही करण्यात आले. यावेळेस प्रमुख उपस्थिती म्हणून पडेगाव, मिटमिटा, भावसिंगपुरा या भागातील शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सैनिक, शिवसैनिक यांची प्रमुख उपस्थिती होती.
शिवसेने शाखा रावलेली पण आहे. भाऊ, मला एक सांगा का ज्यावेळेस घरातून माणूस बाहेर पडायचा त्यावेळेस त्याच्या पायाला माती लागायची, पण आता तो माणूस ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो सिमेंट रोड होता, याबद्दल आपण काय म्हणणार? हे कोणामुळे?
कधीच माती लागणार नाही, काहीच लागणार नाही. संजय शिरसाट साहेब पुरा मातीचं सोनं करणार आणि पुरा वाढ चमकून टाकणार आपलं पडे.
सुंदरनगर भागातील रहिवासी यांनी आमदार संजय शिरसाठ यांचे मानले.
पंधरा लेडीज होतो वीस वर्षापूर्वी, अजून बी आहे, पण ते आम्ही सगळे मिळून ते मंदिर उभारलं. आता त्याचं थोडं थोडं काम बाकी आहे, तर आता आमदार साहेब येतील ते उद्घाटनाला, त्याचा जरा कळस वगैरे ते
काय प्रतिक्रिया व्यक्त करणार
सगळा कार्यक्रम आमची ठोंबरेताई करते आणि त्यांच्याच भरोश्यावर सगळं देवीचा कार्यक्रम होतात.
आपण? नवरात्राचा उत्सव जर साजरा करतो तर कसं करतो?
आम्ही अ, अगोदरच अ, म्हणजे सर्व कॉलनीचे लोक, आमची पूर्ण कॉलनी, आम्ही एक मीटिंग भरवतो. त्या मीटिंगमध्ये आम्ही सर्व म्हणजे कोणाला काय मदत द्यायची, कोणाला काय मदत द्यायची, असं मदतीच्यानुसार सगळेजण आम्ही हे करतो. आणि मग इथे एक ग्राउंड पडक महिलांना खेळण्यासाठी अ, गाणे, डी जेचं वगैरे अरेंजमेंट.
पाठपुरावा करतोय. सुरुवातीला इथे काहीच नव्हतं, ज्यावेळेस त्यांनी आपले ठोंबरे काका यांनी सुरुवात जी केली त्यातून या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आणि आता आमदार साहेबांनी आम्हाला जसा शब्द दिलेला आहे त्या मंदिरासाठी दहा लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. आज त्यांच्या हस्ते उद्घाटन होते आणि आजचा मुहूर्त इतका चांगला आहे की जे श्रीराम प्र प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आणि देवीच्या मंदिराचं हे.
जी शिरसाट साहेब आमदार आपले पश्चिमचे यांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेले आहे. ते रोडचे वगैरे, ड्रेनेजचे सर सर्व जवळपास कामं झालेले आहे. तर त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता की आम्ही तुमच्या मंदिराचं काम पूर्ण करून देऊ बुवा. तर ते आज आपल्या इथं सुंदरनगर या भागामध्ये मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी येणार.
व पडेगाव मिटमिटा या परिसरात झालेल्या विकास कामांना वेग आला आहे, असे रहिवाशांनी Express1 न्यूजशी बोलताना सांगितले. आकाश ठाकूर, छत्रपती संभाजीनगर.